नमस्कार, मी वैष्णवी कदम. आपण आज आलेलो आहोत अहिल्यानगर शहरात. अहिल्यानगर शहरामध्ये कुठे? तर अहिल्यानगर शहरामध्ये जे महापुरुषांचे पुतळे आहेत त्याच्यामध्ये स्वामी विवेकानंद असतील, लहुजी वस्ताद असतील, अण्णाभाऊ साठे, आनंदधाम येथील पुतळा असेल, महात्मा फुले यांचा पुतळा असेल, या पुतळ्यांची जी काही अवस्था आहे ती अवस्था पाहण्यासाठी आज आपण अहिल्यानगर शहरामध्ये आलेलो आहोत. मी तुम्हाला माझ्या पाठीमागे दाखवते की अण्णाभाऊ साठे जे आहेत त्यांचा पुतळा आपल्या पाठीमागे आहे आणि हे जे पुतळे शहरामध्ये उभारलेले असतात याचं कारण असं असतं की हे शहराची शोभा वाढवण्याचं काम करत असतात. परंतु या पुतळ्यांची जर अवस्था पाहिली तर अतिशय धुळीने माखलेले हे पुतळे आहेत. आत्ता सध्या अहिल्यानगर शहराचं जे वातावरण आहे ते वातावरण जर एकंदरीत आपण पाहिलं तर एक अतिशय दूषित वातावरण झालेलं आहे. म्हणजे काही समाजकंटकांनी जे जातीय धर्मामध्ये जो तेढ आहे तो निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये शहराचा जो विकास आहे किंवा शहरामधील जे नवीन पिढीला आदर्श देतात असे जे महापुरुषांचे पुतळे असतात, या सगळ्या गोष्टीकडं शहरातल्या नागरिकांचं किंवा जे शहरातले राजकीय नेते आहेत, महापालिका आहे, यांचं दुर्लक्ष होत आहे. आणि या पुतळ्यांची जर अवस्था पाहिली अतिशय म्हणजे अतिशय दुरावस्था आहे. पण जर गंज बाजार येथील महात्मा फुलेंचा जर पुतळा पाहिला, त्या पुतळ्याची जर अवस्था पाहिली, अतिशय दूर अवस्था या पुतळ्याची आहे. आणि पुतळ्यांच्या आजूबाजूला जे लोक धूम्रपान करतात, मावा वगैरे गुटखा खाऊन या पुतळ्यांच्या आजूबाजूला म्हणजे थुकलेलं आहे नागरिकांनी. अहिल्यानगर शहराचे जे खासदार आहेत निलेशजी लंके, त्यांच्या आता काही बातम्या आल्यात की बाबा त्यांनी जी आता मध्ये मोहीम राबवली होती, म्हणजे गडकिल्ले जे आहे, जे आपला ऐतिहासिक वारसा आहे त्याचं जे संवर्धन आहे त्याचं ते काम करत आहेत, गडकिल्ले स्वच्छ करण्याचं काम ते करत आहेत, जेणेकरून नवीन पिढीला काहीतरी आदर्श मिळेल. तसंच अहिल्यानगर शहराचे जे पुतळे आहे त्या पुतळ्याचे जे स्वच्छता करायचं काम उद्या ते दसऱ्याच्या मुहूर्ताने करणार आहेत आणि नवीन पिढीला ते काहीतरी आदर्श देण्याचं काम देखील करणार आहेत. आपण आज अहिल्यानगर शहरातले सगळे जे पुतळे आहेत ते सगळे पुतळे यांची पाहणी केलेली आहे आणि पुतळ्यांची अतिशय दुरावस्था आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सोबत वैष्णवी कदम, वास्तव खबर.